आर एस एस प्रमुख मोहन भागवत यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी टिळकांनी शोधून काढली असं वक्तव्य केलं आहे. या वक्तव्यानंतर याचे पडसाद परभणीमध्ये पडले असून विविध बहुजन संघटनांनी एकत्रित येत याचा निषेध केला आहे. शहरातील महात्मा फुले पुतळा परिसरामध्ये काळ्या फिती लावून मोहन भागवत यांचा निषेध करण्यात आला. मोहन भागवत हे खोडसाळपणे असं वक्तव्य करत असून बहुजन समाजाच्या विरोधात त्यांची मानसिकता असल्याचा आरोप प्राध्यापक कविता मेत्रे यांनी केला आहे. यावेळी विविध सामाजिक संघटना, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. आंदोलनामध्ये गोविंदराव यादव, अजय गव्हाणे, मनीषा केंद्रे, वनिता चव्हाण, आशा खिल्लारी, प्रभाकर लंगोटे, गुलाब हारकळ, डी आर तुपसमिंदर, रेहबर पठाण, विष्णू थोरात यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
परभणीच्या भूमीवर उभं राहून एक उदाहरण तुम्हाला सांगतो. भाजपकडे का ओबीसी समाजाचे कोण नेतृत्व नव्हतं का लोकसभेसाठी? जानकरच बाहेरून का आणले का?
हम्म.
ओबीसी विरुद्ध मराठा केला केला गेला याच्यातून ह्यांना समाज जसं पेशवाई होती तीच आणायची परत, सर्व समाज वेगळा करून ह्यांना राज्य करायचंय, ह्यांना लोणी खायचंय, याच्यासाठी हे सगळं चालू आहे. पण समाज, महाराष्ट्र समाज हुशार आहे, महाराजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने चालणार आहे हा, आणि एक संघ महाराष्ट्र तुटू देणार नाही असं आमच्या सर्व समाजाच्या वतीनं एक सांगण्यात त्यांना की प्रयत्न करू नका, सरळ राजकारण करा.
भाजपचे
एकंदरीत पाहायला गेलं तर अशी परिस्थिती आहे सध्या की जर राजकारण टिकवायचं असेल, आता जाती जातीचं राजकारण तर समाप्त झालं समजा, तर नेत्याला मध्ये आणून जे महापुरुष आहेत त्यांना पुढे करून काहीतरी डाव साधण्याचं काम चालू आहे.
शंभर टक्के लोकांमध्ये काय होऊ शकत नाही. महापुरुषांचे पुतळे पाडणे, त्यांच्या खुणा दाखवणे, ह्या उद्या हे पुतळा एका समाजाने पाडले हे सुद्धा सांगायला कमी करणार नाही. हे इतके बदमाश आहेत. मला सांगा, ह्यांना गोपीनाथ मुंडे का नको होते? कारण की ह्यांना सत्य सत्य समितीला समर्थन करणारा ओबीसी नेता नको होता. ह्यांना यांचा लांगून चालून करणारा पाहिजे असणार ओबीसी पाहिजे यांना.
नेते नेते भाजपचे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह विधान केले, ज्याच्यामुळं आज अशांत वातावरण झाले.
एवढे एवढे खालच्या स्तरावर जाणार हा पक्ष.
याबद्दल का
सर्वधर्म समभाव आम्ही मानणार नाहीत असं म्हणणं आहे त्यांचं.
ते काय बाप लेखन बाप पोरग बापाटे बाबा पोराटी, त्याच्यावर त्यांची अवकात नाहीये. ते काय तालुका पुरत्याचे त्यांच्या विचार करू नका.
हे जे मोहन भागवत आहेत, आर एस एसचे जे स्वतःला सरसंघचालक समजतायत, त्यांनी परवा दिवशी जे वक्तव्य केलं की छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी ती लोकमान्य टिळकांनी, बाळ गंगाधर टिळकांनी शोधून काढली म्हणून त्यांना हे सांगायचंय की जेव्हा हे शोधली छत्र यांनी डॉक्टर महात्मा फुलेंनी जी समाधी शोधली त्यावेळेस हे जे बाळ टिळक आहेत ते खरंच बाळ होते, तेरा वर्षाचे होते. हे सांगायचंय त्यांना. ह्यांचं कर्तृत्व, ह्या मनुवाद्यांचं काही सुद्धा कर्तृत्व नाही आणि म्हणून ज्यांचं कर्तृत्व आहे त्यांना कुठंतरी झाकवलं जातं आणि त्यांचं श्रेय घेण्याचा प्रकार सुरू आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे सांगायचे गुरु राघवजी कोणते आहे, रामदासांना दाखवायचं हे जे मनुवाद्यांचं षडयंत्र आहे हे आम्ही बहुजन समाज आम्ही खपवून घेणार नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी आहे ती आमच्या महात्मा फुलेंनी शोधली.
मॅडम, हे हे असे वक्तव्य म्हणजे सामाजिक सलोखा बिघडवण्याच्या आ, होऊ शकतात का या पद्धतीनं वक्तव्य जे
सामाजिक सलोखाच बिघडवण्यासारखी वक्तव्य आहेत. पाठीमागं चंद्रकांत पाटील काय म्हणाले होते, अरे फुले शाहू आंबेडकरांचा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, आमची अस्मिता आहे, आमचा स्वाभिमान आहे, ते महापुरुष यांचा अपमान करणारी वक्तव्य बोलली जातात. चंद्रकांत पाटील म्हणाले होते की आमचे महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि भीक मागून शाळा चालू केली.
म्हणजे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे जातीपातीचं आणि असं विकृत राजकारण केलं जाते असा आरोप आहे का तुमचा?
त्याच्यासाठीच हे मुद्दाम राजकारण केलं जातं की जाती जातीमध्ये तेढ व्हायला पाहिजे, ओबीसी वर्सेस मराठा व्हायला पाहिजे, दलित वर्सेस मराठा, हिंदू विरोधात मराठा, असं फुलवून त्यांच्या यांची कोणतीही कामं नाहीत. हे जे मनुवादी आहेत यांनी आमच्या महापुरुषांना बदनाम करायचं षडयंत्र रचलेलं आहे. त्यांनी राजीनामा द्यायला, त्यांनी काय करायला पाहिजे, नाक घासून ह्या मोहन भागवतांनी माफी मागायला पाहिजे महाराष्ट्राची, आणि ह्या सरकारने काय करायला पाहिजे, त्यांना अटक करायला पाहिजे, नाहीतर आम्ही याच्यापेक्षाही मोठं आंदोलन छेडणार आहोत.
काल भाजपच्या वतीने देखील शरद पवारांच्या विरोधात आंदोलन छेडण्यात आले.
ते काही करतील हो. पवार साहेब बसले म्हणून इथं बोललेत ना मोहन भागवत, का त्यांनी आंदोलन नाही केलं? जेव्हा ते चंद्रकांत पाटील असं बोलले की महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीक मागून शाळा चालवत होते, त्याचे राज्यपाल माजी राज्यपाल वाटतं ते घाणेरडं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंवर बोलले, तेव्हा कुठे गेले ते आंदोलन करणार आहे? जेव्हा महाराष्ट्राच्या महापुरुषांनी घडवला त्यांच्यावर वाटतंय ते चिखल केली जाते, तेव्हा हे आंदोलन करते काय कुठे झोपले होते? जेव्हा पुतळा शिवाजी महाराजांचा पडला तेव्हा हे आंदोलन करते कुठं होते, विचारा ना त्यांना.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.